महसूल विभाग हातकणंगले येथील अधिकाऱ्यांनी जमीन हडप केल्याबाबत कायमचे निलंबन करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत श्री शिवाजी दिनकर साळुंखे, राहणार आळते यांची R T S case number सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस ही मंडळ अधिकारी हातकणंगले यांचेकडे चालू होती. मंडळ अधिकारी यांनी प्रकाश खोत व आळते यांचे बरोबर आर्थिक व्यवहार केला असे समजते. तसेच सदरची केस नायब तहसीलदार यांचेकडे ट्रान्सफर केली. तसेच मंडळ अधिकारी व नायब तहसीलदार व तलाठी यांनी मृत्यूपत्राबाबतची कोणतीही कागदपत्रे न बघता एक झेरॉक्स प्रत बघून डायरी घातली. तथापि श्री शिवाजी साळुंखे यांनी ओरिजिनल मृत्यूपत्र दाखवा असे नायब तहसीलदार यांना विनंती केली, परंतु तहसीलदार यांनी कोणतीही कागदपत्रे न बघता डायरी मंजूर करून नमूद संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी पदाचा गैरवापर करून व संगनमताने सदरची जमीन हडप केली आहे. तरी सर्वस्वी श्री संदीप चव्हाण, नायब तहसीलदार हातकणंगले, श्री अरुण पुजारा, मंडळ अधिकारी व विद्यमान तलाठी श्री कुन्हाडे, आळते यांचेवर कारवाई होऊन त्यांना कामावरून कायमचे कमी करण्यात यावे असे निवेदन स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी महसूल मंत्री माननीय श्री चंद्रकांतजी बावनकुळे यांना दिले असून संबंधितावर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.